नमस्कार मित्रांनो, मी Kapil Mahangade आणि आज आलो मी आमच्या गावाला. मित्रांनो, सकाळपासून ठरवलेलं होतं की आज आपण भैरवनाथांच्या कड्यात जायचं. कड्यात म्हणजे डोंगरामध्ये आमच्या भैरवनाथाचं जे स्थान आहे त्या स्थानाला जाऊन दर्शन घ्यायचं. दरवर्षी दसऱ्याच्या वेळेस पालखी ह्या घाटाने, आता हे आपलं गाव आहे पसरणी, व्हाईट कलरचं दिसतंय तिथून ह्या घाटाने, हा पसरणीचा घाट आहे जो महाबळेश्वरला जातो, ह्या घाटाने पालखी आम्ही घेऊन भैरवनाथांची ह्या डोंगरामध्ये येतो. इथे आल्यानंतर केदारेश्वर जे भैरवनाथांचे भाऊ आहेत मित्रांनो, त्यांची भेट होते. भेट झाल्यानंतर हॅरिसन फॉली जेवर थापा आहे त्या थाप्यावर आम्ही येतो. त्या थाप्यावरून हे जे दिसतंय तुम्हाला पुढं भगवा झेंडा जो दिसतोय मित्रांनो फडकणारा, त्या ठिकाणी आम्ही येतो. इथं आरती होते भैरवनाथांची आणि नंतर आम्ही ह्या डोंगरातून परत खाली उतरून असं आम्ही आमच्या गावात जातो. असा मोठा सोहळा असतो दसऱ्याचा. दसऱ्याचे भरपूर व्हिडिओज यूट्यूबवर असतात मित्रांनो. आमच्या गावामध्ये म्हणजे जत्रा आणि आमचा दसरा जत्रेसारखाच आमचा दसरा पण असतो मित्रांनो. भरपूर आमच्या गावातले सगळी लोकं बऱ्यापैकी मुंबईला असू द्या, दुबईला असू द्या, तिथून खास लोकं यात्रेसाठी आणि दसऱ्यासाठी येतातच सुट्टी काढून. वर्षात सुट्टी नाही काढणार, पण ह्या सणासाठी आम्ही सुट्टी काढणारच आणि आम्ही येणार. मी पण चुकून एखादा असा कॉलेजच्या टायमिंगचा लांब असल्यामुळं कधी आलो नसेल असं मला वाटतं, तर मला आठवत नाही ते, पण प्रत्येक दसरा मी अटेंड केला आहे. देवाच्या पालखीला खांदा दिलेला आहे, ह्या घाटानं पडलेलो आहे मित्रांनो. आणि वर्षातून एकदा पण दर्शनाला यायचंच. आणि आता ठरवलं की नाही आज आपण जायचं. माझ्या मुलींना पण आणले, खाली गुरं दिसतात ना, ते आमची गुरं आहेत. आमच्या भाऊच्या शेजारी त्यांना ठेवलं, बोललो तुम्ही आता टाईम पण झाला, 1 वाजला आता, तुम्ही येऊ नका, मी जाऊन दर्शन करून येतो, तुम्हाला प्रसाद घेऊन येतो. तर मित्रांनो असं सुंदर इथून एक नंबर दिसतो नजारा गावाचा. आणि आमचं रक्षण करणारे भैरवनाथ जे वरून इथून आमच्यावर लक्ष ठेवतात. बघितलं तर गावातून ज्यावेळी मंदिरामध्ये आरती होते सकाळची, त्यानंतर आमच्या गावातले भरपूर सगळे इथे येतात. इथे पण आमचे ते आरती होते. आणि नाथ साहेबांच्या नावानं चांग भले, चांग भले म्हणा, चांग भले हा गजर इथं केलेला, इथं केलेली आरती गावामध्ये ऐकू येते मित्रांनो. मन प्रसन्न होतं. आणि ज्या ठिकाणी आम्ही आहे, ज्या ठिकाणी आम्ही असू तिथून परत नाथ साहेबांच्या नावानं चांग भलं हे आमच्या तोंडातून निघतं. एवढं एक नंबर वाटतं मित्रांनो. आणि मी आता त्या ठिकाणी पोचलो आहे. सकाळपासून मी ठरवलेलं, आपण बोललो की मला जायचं आहे, रानात थोडंसं काम होतं, ते काम केलं आणि दर्शन आलो मित्रांनो. तुम्ही बघू शकताय नाथ साहेबांच्या नावानं चांग भले. हा कडा आहे मित्रांनो, छोट्याशा पायऱ्या पण इथे आहेत. हे बघितलं, हे दिसत आहेत, हे आमचे नाथ साहेब. नाथ साहेबांच्या नावानं चांग भले. हे कडे कपारीमध्ये मित्रांनो, हे हार तुम्हाला दिसतात, हे एकदम ताजे हार जे सकाळी आपल्या देवांना अर्पण केलेले आहेत. हे दिसतंय मित्रांनो, तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो. आणि ज्यावेळी वेळ भेटेल, बघा आमच्या गावातले तर सर्वजण इथे येतातच, कोणाला वेळ भेटतो कोणाला नाही भेटत, पण वेळ काढून दर्शनाला यायचं. मी पण 1 वाजता बरोबर 12च्या दरम्यान आम्ही डोंगरामध्ये आलेलो मित्रांनो, पण घेऊन आलो. त्या बोलल्या आम्ही वर येतो, पण बोललो नको बाळांनो, तुम्ही खाली थांबा, मी जातो. थोडेसे मोठे झाले की त्यांना पण मी इथे घेऊन येईन. पण एक नंबर नजारा तुम्ही बघू शकताय.